Dinanath Mangeshkar hospital फक्त पुण्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील नावाजलेले हॉस्पिटल. नेहमी रुग्णांनी आणि रुग्णाच्या नातेवाईकांनी गजबजलेलं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आंदोलकांच्या घोषणांनी दणाणून गेले. एका गर्भवती महिलेवर तातडीने उपचार न करता पैशापायी तिला रोखून धरण्यात आलं. आता याच गर्भवती महिलेच्या हत्येचे आरोप मंगेशकर हॉस्पिटलवर होत आहेत. भाजप विधान परिषद सदस्य अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक sushantbhise यांच्या पत्नी तनिषा या गर्भवती होत्या. प्रसूती काळात त्रास होत असल्याने त्यांना दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं, पण तातडीने उपचार सुरू करण्याआधी 10 लाख रुपये भरायला हॉस्पिटल प्रशासनाने सांगितलं. तनिषा यांची तब्येत पाहता भिसे कुटुंबाने 2.5 लाख रुपये भरू असं सांगितलं, पण पूर्ण पैसे भरल्याशिवाय आम्ही रुग्ण भरती करून घेणार नसल्याचं हॉस्पिटलनं सांगितलं. त्यानंतर तनिषा यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. तिथे तनिषा यांनी 2 जुळ्या मुलींना जन्म दिला. मात्र हॉस्पिटल बदलण्याच्या दरम्यान झालेल्या धावपळीत तनिषा यांचा मृत्यू झाला. आता दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवर काय आरोप होत आहेत, या सर्व घटनेवर हॉस्पिटलची प्रतिक्रिया काय आहे, हे सगळे व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. 28 मार्च रोजी sushantbhise यांच्या गर्भवती पत्नीला त्रास होत असल्याने त्यांना दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं. पण भिसे यांच्या गर्भवती पत्नीला ॲडमिट करून घेण्याऐवजी हॉस्पिटलकडून 10 लाख रुपये भरण्याची मागणी करण्यात आली. मात्र हॉस्पिटलकडून मागण्यात आलेली एवढी रक्कम कुठून आणायची असा प्रश्न भिसे कुटुंबाला पडला. मात्र sushantbhise यांनी तडजोड करून 2.5 लाख रुपये देऊन उपचार चालू करण्याची मागणी केली. मात्र भिसे यांच्या विनंतीकडे दुर्लक्ष करून हॉस्पिटल प्रशासन 10 लाखांच्या मागणीवर ठाम राहिलं. हॉस्पिटलकडून तनिषा यांना भरती करून घेण्यास नकार देण्यात आला. मात्र याच दरम्यान तनिषा यांचा त्रास वाढत होता. मात्र त्यानंतर sushantbhise यांनी आपले राजकीय संबंध वापरून काही करता येईल का हे देखील पाहिलं. आमदार, खासदार, मंत्री यांना देखील हॉस्पिटल प्रशासनाला बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचे देखील ऐकण्यात आलं नाही असं सांगितलं जात आहे. मात्र या दरम्यान तनिषा यांचा त्रास वाढतच होता. त्यांना एका खासगी गाडीतूनच wakadच्या सूर्य हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. सूर्य हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर तनिषा यांचं सिझेरियन करण्यात आलं. तनिषा यांनी 2 जुळ्या मुलींना जन्म दिला. मात्र त्यानंतर त्यांची तब्येत खालावत गेली. त्यांना जवळच असलेल्या manipalhospitalमध्ये भरती करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. tanishabhise यांचा मृत्यू झाल्यानंतर भिसे कुटुंबाला मोठा धक्काच बसला. मंगेशकर हॉस्पिटलच्या मनमानी कारभारामुळे आपण आपल्या पत्नीला गमावल्याचा आरोप sushantbhise यांनी केला. त्यावेळी भिसे कुटुंबाने माध्यमांशी संवाद साधला. आम्ही सकाळी 9 वाजता दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेलो. ब्लड प्रेशर वगैरे तपासण्या झाल्यानंतर डॉक्टर घैसास यांच्याकडून सांगण्यात आलं की बीपी हाय आहे, 150च्या आसपास बीपी असल्यामुळे प्रकृती गंभीर आहे. आम्हाला त्यांना नवीन बिल्डिंगमध्ये स्थलांतरित करावं लागेल. तिथे शिफ्ट केल्यानंतर तिथले ज्युनियर डॉक्टरकडून आम्हाला सांगण्यात आलं की परिस्थिती क्रिटिकल आहे, त्यामुळे रुग्णाला काही खायला प्यायला देऊ नका, कारण तातडीने कोणत्याही परिस्थितीत सिझेरियन करावे लागू शकते. हॉस्पिटलचा ड्रेस बदलण्यास सांगितले आणि सगळी तयारी झाली. थोड्या वेळात डॉक्टर घैसास आले. आम्ही त्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की बीपी खूप जास्त आहे आणि ब्लिडिंग सुरू झालं आहे, त्यामुळे सिझेरियन तातडीनं करावे लागेल आणि प्रीमॅच्युअर delivery होईल. नवजात बाळांना NICU मध्ये ठेवावं लागेल, त्याचा खर्च जवळपास 20 लाख रुपये होईल.
जर पैसे नसतील तर ससून हॉस्पिटलमध्ये जा, तिथे चांगले उपचार होतील. आम्ही डॉक्टरांना विनंती केली की उपचार चालू करा, आम्ही पैशांची व्यवस्था करतो. मात्र डॉक्टरांकडून उपचार चालू केले गेले नाहीत. त्यांनी सांगितलं की 10 लाख भरा मगच उपचार सुरू करू. मात्र उपचारास नकार दिल्यानं तनिषा यांना स्ट्रेचरवरून हलवण्यात आले आणि खाली आणल्यानंतर देखील त्यांना वेळेवर रुग्णवाहिका न भेटल्याने त्यांचा जीव गेल्याचा आरोप भिसे कुटुंबाने केला आहे. मात्र मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाने होणारे सर्व आरोप फेटाळून लावले. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की जे काय झाले त्याची संपूर्ण चौकशी करून अहवाल शासनाकडे पाठवणार आहे. ही प्रक्रिया फक्त रुग्णालय आणि शासनाच्या मध्ये असेल, त्यामुळे त्या बाबतीत जास्त काही बोलणार नाही. मात्र दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलबद्दल बोलले जात आहे ते सर्व एकांगी आहे. यातून फक्त रुग्णालयाची बदनामी होत आहे. या घटनेची चौकशी करणार असल्याने या बाबतीत आता काही बोलणार नाही, अशी प्रतिक्रिया मंगेशकर हॉस्पिटलचे डॉक्टर पालेकर यांच्याकडून देण्यात आली आहे. आता या सर्व प्रकरणात दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची 4 सदस्य समितीकडून चौकशी होणार आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी आरोग्य उपसंचालकांना सर्व सूचना दिल्या आहेत. मात्र दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये झालेल्या या सर्व घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.